नमस्कार बंधू भगिनींनो, दोन हजार चोवीस विधानसभेच्या निवडणुका नुकत्याच संपन्न झाल्या, ज्याचे निकालही आपल्या सर्वांच्या समोर आज आहेत. या सगळ्या निकालावरती दृष्टिक्षेप टाकल्याच्या नंतर एक गोष्ट प्रामुख्याने या ठिकाणी जाणवली आणि ती गोष्ट म्हणजे लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांनी भारतीय जनता पार्टीला बहुजन समाजामध्ये, विशेषतः ओबीसी या समाजामध्ये सर्वदूर पोहोचवण्यासाठी ओबीसीतल्या महत्त्वपूर्ण तीन समाजांची मोठ माधव या मंत्राच्या माध्यमातून बांधलेली आपल्या सगळ्यांना माहिती आहे. वसंतराव भागवत हे त्यांचे त्या काळातले मार्गदर्शक होते आणि त्यांच्या विचारानुसार भारतीय जनता पार्टी ही तळागाळातल्या सर्वसामान्य वंचितांच्या दारापर्यंत पोहोचवण्यासाठी गोपीनाथरावजींनी माधव हा मंत्र या ठिकाणी अंमलात आणला. माधव या मंत्राचा आपल्या सगळ्यांना किंवा पॅटर्नचा जवळपास परिचय आपल्या सगळ्यांनाच आहे. माधव याचा अर्थ मा म्हणजे माळी, ध म्हणजे धनगर आणि व म्हणजे वंजारी. ओबीसीतल्या ह्या अत्यंत महत्त्वपूर्ण जाती, ज्या जाती स्वातंत्र्यापासनं बरेच वर्ष सत्तेपासनं दूर राहत आलेले आहेत, त्यांना असं नेतृत्व करणारी चेहरे नसल्यामुळं बिनचेहऱ्याचे हे समाज राहिलेले होते. अशा या चेहरा नसलेल्या समाजाला नेतृत्वाच्या माध्यमातनं चेहरा देण्याचं आणि त्या समाजाला विकासाकडे घेऊन जाण्याचं मोठं काम लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेबांनी केलं, हे कुणालाही नाकारता येत नाही आहे. आणि आज जो भाजपचा D N A O B C आहे अशा पद्धतीचा उल्लेख त्या पक्षाचे नेते करतात, त्याचं खरं कारण जर काय असेल तर गोपीनाथरावजी मुंडे साहेबांनी ओबीसीच्या डी एन एमध्ये किंवा भाजपाच्या डी एन एमध्ये ओबीसीला निश्चितपणे स्थान दिलेलं आहे, हे आपल्याला नाकारता येत नाही आहे. त्या कालावधीमध्ये आपण बघितलं की माधवमधल्या माळी समाजाचं नेतृत्व राजकीय क्षेत्रामध्ये करण्यासाठी त्यांनी नास फरांदेंसारख्या प्राध्यापक नासे फरांदेंसारखं नेतृत्व पुढे आणलेलं आपल्याला पाहायला मिळतं.
माधवमधला माळ्यामध्ये. पुढे जर आपण बघितलं तर धनगर माध ध म्हणजे धनगर, धनगर समाजातील अण्णा डांगे यासारख्या नेतृत्वाला त्यांनी पुढे आणण्याचं काम किंवा त्यांना संधी देण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. आणि व म्हणजे वंजारी समाजाचं तर स्वतः गोपीनाथरावजीच नेतृत्व करत असताना आपल्याला दिसतात. या माधव मंत्रामधील जे जे कोणी नेते मग कुठल्या का पक्षातले असेनात त्यांना बल देण्याचं काम लोकनेते गोपीनाथरावजींनी केलं. आपण पुढे बघितलं असेल की माळी समाजातलं मोठं नेतृत्व आज ओबीसी समाजातला सगळ्यात मोठं नेतृत्व म्हणून ज्याच्याकडे आपण पाहतो त्या छगन भुजबळचा पक्ष जरी वेगळा असला तर त्यांच्याशी मित्रता मला असं वाटतं की ते माधव या मंत्रातील एक अत्यंत महत्वाचे नेते आहेत. याच दृष्टिकोनातून त्यांची मैत्री छगन भुजबळांशी राहिलेली आहे. आपण बघितलं असेल की याच माळी समाजातील त्याच्या पुढे धनगर समाजामध्ये पुढच्या कालावधीमध्ये प्रकाश शेंडगे यांना त्यांनी सहकार्य केलेलं पुढे आणलेलं आपल्याला पाहायला मिळतं. आणखीन अशी बरीचशी नेते त्या त्या या माधवमधल्या नेत्यांना त्यांनी पुढे आणण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न केलेला आपल्याला पाहायला मिळतो आणि त्यामुळं हा माधवचा मंत्र मोठ्या प्रमाणावरती आपल्या राज्यामध्ये यशस्वी झालेला आपण मागच्या काळात पाहिलेला आहे. ज्या पद्धतीने विलासरावजी देशमुख साहेब लातूर या परिक्षेत्रामध्ये मामूली या शब्दाचा उल्लेख करत असायचे. मामूली म्हणजे मा म्हणजे मारवाडी, मु म्हणजे मुस्लिम आणि ली म्हणजे लिंगायत. मामूली हा शब्द जसा विलासरावजींनी अत्यंत प्रसिद्ध केला त्याच पद्धतीनं माधवचा मंत्र आणि या माधव जी काही उपेक्षित हे जात जमा जाती होत्या त्यांना सत्तेपर्यंत घेऊन जाण्याचं मोठं काम त्यांनी केलेलं आपल्याला पाहायला मिळतं. हा माधव पॅटर्न नंतरच्या कालावधीमध्ये एक मुस्त अशा पद्धतीनं आपल्याला गोपीनाथरावजी जिवंत असेपर्यंत पाहायला मिळाला. गोपीनाथरावजी लोकसभेमध्ये गेल्याच्या नंतर ओबीसीच्या न्यायासाठी सतत लढत राहिलेले आहेत आणि त्यांनी या कामी छगन भुजबळांना आपल्या सोबत घेतलेलं आहे आणि ओबीसीची जनगणना झाली पाहिजे, ओबीसीला वेगवेगळ्या प्रकारच्या सवलती मिळाल्या पाहिजे यासाठी ते सतत केंद्रात राहून देखील केंद्र सरकारशी पक्षाशी देखील लढत राहिलेले आपण बघितलेले आहेत. आणि त्यांचं हे काम पाहून केंद्रात त्या काळातले अत्यंत खऱ्या अर्थानं ज्यांचा नावलौकिक होता असे मुलायम सिंग असतील, या ठिकाणी लालू असतील, हे तिन्ही यादव केंद्रातले, ते म्हणतात की आम्ही जे काम ओबीसीसाठी करू शकलो नाही आहेत ते गोपीनाथरावजींनी केलेलं आहे. तर असं ओबीसीची मूठ बांधण्याचं काम गोपीनाथरावजींनी छगन भुजबळ यांनी केलेलं आपण सगळ्यांनी पाहिलेलंच आहे. परंतु तदनंतर गोपीनाथरावजी जाण्याच्या नंतर ओबीसीच्या साठी हा माधवचा मंत्र म्हणावा तेवढा यशस्वी होतो की नाही अशा प्रकारचा एक संभ्रम निर्माण झालेला होता. आणि अशाच कालावधीमध्ये आपण पाहिलं की मागच्या वर्षी मराठा आरक्षणाच्या माध्यमातून मराठा विरुद्ध ओबीसी अशा प्रकारचा संघर्ष महाराष्ट्रामध्ये उभा राहिला आणि त्यातनं लोकसभेच्या निवडणुका आल्या आणि या निवडणुकीमध्ये आपण पाहिलं की मराठवाड्यामध्ये काही ओबीसीचे नेते, मग त्यात महादेव जानकर असतील किंवा या ठिकाणी माधव पॅटर्नमधल्या पंकजाताई मुंडे असतील, अशा काही लोकांचा पराभव झाला आणि त्यातनं ही चर्चा बाहेर आली की माधव पॅटर्न आता कुठेतरी मागं पडतो आहे आणि जरांगे पॅ पॅटर्न किंवा पुढे आलेला आहे अशा प्रकारची चर्चा व्हायला लागली. तदनंतर मध्यंतरीच्या काळात लोकसभेच्या नंतर जे काही ओबीसी वर्सेस मराठा आरक्षण याबद्दलच्या चर्चा काही प्रमाणामध्ये संघर्ष व्हायला लागला आणि त्यातनं मला असं वाटतं की पुन्हा एकदा ओबीसीची मूठ बांधण्याचं काम निश्चितपणे काळानंच एका अर्थानं उभं केलेलं असावं आणि म्हणून विधानसभेच्या निवडणुकीमध्ये प्रकर्षानं माधव पॅटर्न पुन्हा एकदा यश यशाकडे जात असताना आपल्याला पाहायला मिळतो आहे. कारण आपण जर या विधानसभेतलं माधव पॅटर्नमधल्या निवडीतील आमदारांची संख्या आपण बघितली तर जवळपास माधव, माळी, धनगर आणि वंजारी या तिन्ही समाजातील समसमान आमदार या विधानसभेमध्ये निवडून आलेले आहेत. एका अर्थानं माधव पॅटर्न पुन्हा एकदा उभारी या विधानसभेमध्ये घेताना आपल्याला दिसतो आहे. आपण जर या आमदारांची यादी माधवमधल्या बघितली तरी आपल्या ही गोष्ट लक्षात आल्याशिवाय राहणार नाही आहे. तर बघा, माळी समाजामधनं माधवमधला माळी समाज जर आपण बघितला ओबीसी मधील महत्त्वपूर्ण घटक, तर त्यात या दोन हजार चोवीसच्या विधानसभेमध्ये माधवमधील माळी समाजातून छगनजी भुजबळ साहेब निवडून आलेले आहेत. माधवमधील माळी समाजातील दुसरे आमदार सौ देवयानी फरांदे निवडून आलेले आहेत. यातमधील तिसरे आमदार माननीय जयकमा जयकुमार गोरे सर या ठिकाणी निवडून आलेले आहेत. चौथे जे आहेत ते सौ मनीषाताई चौधरी, पाचवे आमदार माननीय अतुलजी सावे, सहावे आमदार माननीय चंद्रकांत यावलकर आणि सातवे आमदार आमदार माननीय अजय चौधरी. तर माधवमधील माळी समाजातून आपण पाहतोय की दोन हजार चोवीसच्या विधानसभेमध्ये हे सात आमदार आता विधानसभेमध्ये विराजमान झालेले आपल्याला पाहायला मिळतात. त्यानंतर माधवमधला धनगर समाजाचे आमदारांची संख्या मागच्या वेळेला नगण्य होती, परंतु मला असं वाटतं की या मध्यंतरीच्या काळातल्या घडामोडींच्यामुळे धनगर समाजातील आमदारांची संख्या देखील बऱ्यापैकी वाढलेली आपल्याला दिसते आहे. तशी तर लोकसंख्येच्या मानानं ही संख्या नगण्य आहे तिन्ही माधवमधल्या यांची, परंतु काही ना काही माधवमधल्या लोकांच्या मध्ये जागरूकता आल्यामुळे धनगर समाजाचे देखील आपण पाहतोय की या विधानसभेमध्ये सात आमदार निवडून आलेले आहेत, ज्यामध्ये बाबासाहेब देशमुख हे सांगोल्यामधनं निवडून आलेले आहेत. धनगर समाजातले दुसरे जर आपण आमदार बघितले तर करमाळा या ठिकाणाहून नारायण पाटील हे निवडून आलेले आहेत. इंदापूर या ठिकाणावरून दत्तात्रय भरणे मामा निवडून आलेले आहेत. जतमधून जे की पूर्वी विधान परिषदेवरती होते आणि धनगर समाजाचं ओबीसीचं नेतृत्व मागच्या काही वर्षापासून जे करतायत ते गोपीचंद पडळकर हे जतमधून धनगर समाजाचे या ठिकाणी निवडून आलेले आहेत. माळशिरसमधून उत्तमराव जानकर निवडून आलेले आहेत. दर्यापूरमधून गजानन लवटे निवडून आलेले आहेत आणि फलटणमधून सचिन पाटील निवडून आलेले आहेत. म्हणजे माधवमधल्या ध म्हणजे धनगर समाजाचे देखील सात आमदार या विधानसभेमध्ये निवडून आले आले आपल्याला पाहायला मिळतात. त्यानंतर आपण जर वंजारी समाजाचा विचार केला तर वंजारी समाजाचे देखील दोन हजार चोवीसच्या विधानसभेमध्ये सात आमदार निवडून आलेले आपल्याला पाहायला मिळतात, ज्यामध्ये राज्याचे कृषी मंत्री माननीय धनंजयजी मुंडे साहेब निवडून आलेले आहेत. दुसरे आमदार माननीय सुहास द्वारकानाथ कांदे हे निवडून आलेले आहेत. विधान परिषदेवरती भाजपकडनं मागच्या वेळेला कार्यरत असणारे परंतु आता लातूर ग्रामीणमधून निवडून आलेले माननीय रमेश अप्पा कराड, रमेश काशीरामजी कराड हे वंजारी समाजामधून निवडून आलेले आहेत. राष्ट्रवादीचे नेते माजी मंत्री माननीय जितेंद्र सतीश आव्हाडजी हे वंजारी समाजामधून निवडून आलेले आहेत.
रासपकडनं रत्नाकर माणिकरावजी गुट्टे गंगाखेड या ठिकाणावरून पुन्हा एकदा निवडून आलेले आहेत. हिंगोली कळमनुरीमधून माननीय संतोष लक्ष्मणराव बांगर हे वंजारी आमदार निवडून आलेले आहेत. आणि विदर्भामधनं माननीय मनोज देवानंद कायंदे हे वंजारी आमदार या ठिकाणी निवडून आलेले आपल्याला पाहायला मिळतात. म्हणजे माधव पॅटर्न खऱ्या अर्थानं माधवमधले माळी समाजाचे सात आमदार, धनगर समाजाचे सात आमदार आणि वंजारी समाजाचे सात आमदार असे एकोणीस सत्रिक एकवीस आमदार या विधानसभेमध्ये या ठिकाणी माधवचा या ठिकाणी नेतृत्व करणार आहेत. त्याशिवाय विधान परिषदेवर तर वेगळे आमदार आहेत, त्याचा विचार मी इथं घेतलेला नाही आहे. तर पुन्हा एकदा गोपीनाथरावजी मुंडे साहेबांनी जो माधव पॅटर्न या राज्यामध्ये आणलेला होता तो पॅटर्न पुन्हा एकदा उभारी घेताना या विधानसभेच्या या एकंदरीत आमदारांच्या संख्यावरून पाहायला मिळतो आहे. हा पॅटर्न जर अशाच पद्धतीनं यशस्वी होत राहिला आणि ही जागरूकता जर ओबीसींच्या मध्ये दिवसेंदिवस यायला लागली तर भविष्यामध्ये जी ओबीसींची जिसकी जितनी संख्या भारी उस उतनी उसकी भागीदारी असं जे आपल्याकडे म्हटलं जातं त्या पद्धतीनं निश्चितपणे लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये या समाजाला राजकीय क्षेत्रातलं नेतृत्व मिळत राहील. कारण जोपर्यंत राजकीय क्षेत्रातलं नेतृत्व सत्तेच्या चाव्या आपल्या हातामध्ये येणार नाही आहेत तोपर्यंत समाजातल्या जे काही विविध प्रश्न आहेत ते प्रश्न निश्चितपणे आपल्याला सोडवता येणार नाही आहेत. आणि म्हणून ही जी काही माधव या मंत्राच्या माध्यमातून ओबीसीची मूठ बांधली जाते आहे, आवळली जाते आहे, ती मूठ अशाच पद्धतीनं आवळली जावी अशा प्रकारचा या ठिकाणी एक प्रयत्न दिसतो आहे. एवढंच मला या निमित्तानं जो गोपीनाथरावांनी आणलेला माधव पॅटर्न उभारी घेतोय याचं स्मरण या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला करून देणं एवढाच हा व्हिडिओ बनवण्याच्या पाठीमागचा उद्देश राहिलेला आहे. मी एवढंच या ठिकाणी सांगून माझ्या वाणीला पूर्णविराम देतो. नमस्कार.